भारताच्या आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि तंत्रज्ञानातल्या प्रगतीला भारतीय रेल्वेने वेग दिला आहे. भारतीय उपखंडात 1840मध्ये ब्रिटिश कॉर्पोरेशनला रेल्वे बांधण्यास परवानगी मिळाली. 16 एप्रिल 1853 या दिवशी लॉर्ड एल्फिन्स्टन यांनी बोरीबंदर या त्या काळाच्या लाकडी स्थानकावर उभा असलेल्या वाफेच्या इंजिनाचा आणि त्यामागे काढलेल्या 14 डब्याच्या गाडीला 21 तोफांची सलामी देऊन निघण्यास आदेश दिला. त्याचबरोबर दुपारी 3 वाजून 35 मिनिटांनी भारतातील पहिली रेल्वेगाडी धूर सोडत निघाली. भायखळ्यापर्यंत विना थांबत थांबत गेली. या गाडीचा प्रवास पहिल्या अनुभवण्यासाठी 400 निमंत्रकांना बोलवण्यात आले होते. त्यांना गाडीच्या 14 डब्यात बसवण्यात आले आणि 3 कोटी वाफेची इंजन या गाडीला जोडण्यात आली होती. ताशी अवघ्या 25 किमी या वेगाने वाफेच्या इंजिनामध्ये पाणी भरण्यासाठी 12 थांबे घेत 1 तास 20 मिनिटांनी ही गाडी 34 किलोमीटर अंतर ओलांडून ठाणे स्थानकावर पोहोचली. या ठिकाणी सार्वजनिक सुट्टी जाहीर केली गेली. रेल्वे अर्थसंकल्प स्वतंत्रपणे मांडण्यास 1924पासून सुरुवात झाली. 2017-2018पासून रेल्वे अर्थसंकल्प हा केंद्रीय अर्थसंकल्पात विलीन केला गेला. भारतीय रेल्वेचा आशियात चीन नंतर दुसरा, तर जगातील अमेरिका, रशिया, चीन नंतर चौथा क्रमांक लागतो. दोन रुळांमधील रेल्वे मार्गाचे प्रकार: ब्रॉडगेज 1.676 metre, metre gauge 1000, narrow gauge 0.762 metre, light gauge 600 metre. भारतीय रेल्वेबद्दल सविस्तर माहिती. पश्चिम भारत विभागाची स्थापना नोव्हेंबर 1951मध्ये करण्यात आली. याचे मुख्यालय मुंबईला आहे. कोल्हापूर नागपूर महाराष्ट्र एक्सप्रेस हा महाराष्ट्र राज्यात सर्वात जास्त लांबीचा आंतरमार्ग रेल्वे मार्ग आहे. जगातील पहिली आगगाडी 1932मध्ये इंग्लंडमध्ये स्टॉकहोम ते डार्लिंग दरम्यान धावली आणि 1983मध्ये मुंबईचे आद्यजनक शिल्पकार नामदार नाना शंकरशेठ, भारताचे लोहपुरुष सर जमशेटजी आणि जीजीभाई यांच्या प्रयत्नाने.
गेट इंडियन्स रेल्वे कंपनीची स्थापना करण्यात आली. वास्तुशिल्पकार एक FW टिबेन्स यांनी 1977 साली बोरीबंदर स्थानक उभारण्याची कामास सुरुवात केली. 1 जानेवारी 1925 साली लोकांसाठी खुले करण्यात आले. प्रत्यक्षात 20 जून 1987 रोजी काम पूर्ण झाले. या कामाचा खर्च 16,35,562 रुपये झाला होता. जुबली डेला 1888 बोरीबंदरचे एक स्वीकार टर्मिनल असे नाव देण्यात आले. यास आता छत्रपती शिवाजी टर्मिनस म्हणतात. म्हैसूर येथे भारतीय रेल्वेचा मोठे संग्रहालय आहे. पॅलेस ऑन व्हील्स ही रेल्वेची पंचतारिका सेवा पुरवते. पहिले सीझन तिकीट मुंबईत 1854मध्ये देण्यात आले आणि टॉयलेटची सोय पहिल्या वर्गात 1851मध्ये तर निम्न वर्गात 1907मध्ये प्रथम सुरू करण्यात आली. मुंबई आणि दिल्ली यांना जोडणाऱ्या पहिल्या राजधानी एक्सप्रेस उद्घाटन 17 मे 1972 रोजी पार पडले. फक्त 19 तास 5 मिनिटात या गाडीने 1388 किलोमीटर अंतर पार केले होते. नवी दिल्ली भोपाळ शताब्दी एक्सप्रेस ही 140 किमी कमाल वेग गाठणारी आजही भारतात सर्वात वेगवान गाडी आहे. भारतीय रेल्वेचा सर्वात दीर्घकाळ कन्याकुमारी ते जम्मू काश्मीर आहे. या मार्गाचे अंतर 3751 किमी असून 72 तास 45 मिनिटे एवढ्या कालावधीत अंतर पार करते. जगातील सर्वात लांब प्लॅटफॉर्म खरगपूरला होता. सध्या गोरखपूर, उत्तर प्रदेश हा आहे. आणि भारतातील रेल्वेचा सर्वात लांब पूल वेंबनाड पूल केरळमध्ये आहे. यांची लांबी 4620 मीटर आहे आणि आशियातले सर्वात लांब गाडीचा बोगदा रत्नागिरी जवळ करबुडे बोगदा 6.45 किमी लांबीचा आहे. आणि आशियातील सर्वात उंच पूल कोकण रेल्वे मार्गावरील रत्नागिरीजवळ पनवेल येथे 65 मीटर उंचीचा आहे. सर्वात लांबलचक रेल्वेचे नाव व्यंकट नरसिंहपट्टी असून हे दक्षिण रेल्वे मार्गावर आहे. पहिली जनशताब्दी मुंबई मडगाव 16 एप्रिल 2002 पासून सुरू झाली आणि मुंबई मँगलोर या मार्गाने धावणारी कोकण रेल्वेची लांबी 843 किमी आहे. रेल्वे प्रकल्पासाठी कोकण रेल्वे कॉर्पोरेशनची स्थापना 1990मध्ये करण्यात आली. महाराष्ट्रात कोकण रेल्वेची लांबी सुमारे 382 किलोमीटर आहे. या रेल्वे मार्गावर अनेक एकूण 68 रेल्वे स्टेशन असून त्यापैकी महाराष्ट्रात 34 रेल्वे स्टेशन आहेत. 126 पूल आणि 1359 लहान पूल आहेत. तर एकूण बोगद्याची संख्या 73 आहे आणि बोगद्याची संख्या 73 आहे. मराठवाड्यातील बीड, विदर्भातील बुलढाणा आणि गडचिरोली या जिल्ह्याच्या ठिकाणी कोणताही महामार्ग नाही. पूर्व किनारा रेल्वे झोनची स्थापना 8 ऑगस्ट 1996 रोजी करण्यात आली आणि पश्चिममध्ये रेल्वे झोनची स्थापना 9 डिसेंबर 1996मध्ये रोजी करण्यात आली आणि दक्षिण पूर्व पश्चिम रेल्वे झोनची स्थापना 1 नोव्हेंबर 1996 रोजी करण्यात आली. उत्तर पश्चिम रेल्वेची झोनची स्थापना 10 ऑक्टोबर 1996मध्ये करण्यात आली. भारतातील पहिले बुलेट ट्रेन जपानच्या सहकार्याने मुंबई ते अहमदाबाद अशी धावणार आहे. आज भारतात एकूण 17 रेल्वे झोन आहेत.